नवापुरात नोबेल हॉस्पिटलमध्ये तोडफोड, रुग्णांचा मृत्यू, नातेवाईकांचा संताप अनावर, सहा जणांवर गुन्हा. नवापूर डॉक्टर असोसिएशनतर्फे आज निवेदन, दोषींवर कडक कारवाईची मागणी. उपचारासाठी रुग्णालयात आलेल्या रुग्णाचा मृत्यू झाल्याने नातेवाईकांनी डॉक्टर व कर्मचाऱ्यांना मारहाण करीत रुग्णालयातील साहित्यांची तोडफोड करून नुकसान केल्याची घटना नवापूर येथे घडली आहे. या प्रकरणी डॉक्टरांनी दिलेल्या फिर्यादीवरून नवापूर पोलीस ठाण्यात सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून या मारहाणीच्या घटनेचा नवापूर डॉक्टर असोसिएशनने निषेध नोंदविला. सूत्रांनी दिलेली माहिती अशी, गुजरात राज्यातील सुंदरपूर येथील राजूभाई फत्याभाई गामित यांना श्वास घेण्याचा त्रास होऊ लागला. तसेच त्यांच्या छातीत दुखू लागल्याने उपचारासाठी त्यांना नवापूर येथील डॉक्टर अजय कुवर यांच्या नोबेल हॉस्पिटलमध्ये आणण्यात आले. या ठिकाणी रुग्णालयातील सहकारी डॉक्टरांनी राजूभाई गामित या रुग्णावर प्राथमिक उपचार केला. त्यानंतर डॉक्टर अजय कुवर यांनीही तेथून उपचार केले, परंतु हृदयविकाराच्या झटक्यामुळे राजूभाई फत्याभाई गामित यांचा मृत्यू झालाय. त्यामुळे वेळेवर उपचार मिळाला नाही व डॉक्टरांनी उपचारासाठी लवकर आले नसल्याचा आरोप करीत मयताच्या नातेवाईकांनी डॉक्टर अजय कुवर यांना शिवीगाळ करीत मारहाण केली. तसेच इतर कर्मचाऱ्यांनाही देखील मारहाण करण्यात आली आहे. त्याचबरोबर नोबेल हॉस्पिटलमधील कम्प्युटर, वैद्यकीय साहित्यांची तोडफोड करीत मालमत्तेचे नुकसान केले. या तोडफोड व मारहाणीचा प्रकार CCTV कॅमेऱ्यात चित्रित झालाय. हा प्रकार काल मंगळवारी सकाळी 8 वाजेच्या सुमारास नोबेल हॉस्पिटलमध्ये घडला. याबाबत डॉक्टर अजय कुवर यांनी नवापूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार पाच ते सहा अनोळखी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. तपास पोलीस उपनिरीक्षक विशाल सोनवणे करीत आहेत. या संदर्भात कारवाई झाली नसल्याकारणाने त्या संदर्भात नवापूर डॉक्टर असोसिएशनतर्फे आज नवापूर तालुक्याचे कार्यकारी दंडाधिकारी तथा तहसीलदार व पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यात आले. काल दिनांक 11/3/2025 रोजी नोबेल हॉस्पिटलचे डॉक्टर अजय कुवर यांच्यावर रुग्णाच्या नातेवाईकांकडून प्राणघातक हल्ला झालाय. त्या संदर्भात FIR आम्ही कालच नोंदविली आहे. प्रशासनाकडून आम्हाला कार्यवाहीची अपेक्षा आहे. हा अर्ज देईपर्यंत तरी अपेक्षित अशी कार्यवाही झालेली नाही असे कळले तरी आम्ही सर्व आपणास पुनश्च एकदा निवेदन देऊ इच्छितो की झालेल्या प्रकरणातील दोषींना कडक शासन व्हावे, अशी घटना पुन्हा घडू नये. कायद्यानुसार अपेक्षित कार्यवाही जर उद्या झाली नाही तर आम्ही नवापूर तालुक्यातील सर्व वैद्यकीय क्षेत्रात काम करणारे डॉक्टर्स व इतर सर्व संलग्न उद्या आमचे काम एका दिवसासाठी पूर्णपणे बंद ठेवणार आहोत. अत्यावश्यक सेवा देखील बंद राहतील याची आपण नोंद घ्यावी. यानंतर देखील अपेक्षित कार्यवाही झाली नाही असे असल्यास आम्ही आमचे आंदोलन जिल्हास्तरापर्यंत नेऊन संपूर्ण जिल्ह्यातील वैद्यकीय सेवा जोपर्यंत दोषींवर कार्यवाही होत नाही तोपर्यंत बंद ठेवणार आहोत. आम्ही आपणास याची पूर्वकल्पना देत आहोत, असे नवापूर डॉक्टर असोसिएशन यांनी सादर केलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.
मी doctor Ajay Kuwar, Noble multi speciality हॉस्पिटलचा डॉक्टर आहे आणि आज जी घटना घडली आहे त्याच्याबद्दल मला जे सांगायचे आहे ते मी सांगू इच्छितोय. तर मी असं सांगत आहे की आज सकाळी 8:15 वाजता मला हॉस्पिटलमधून स्टाफचा फोन आला की एक पेशंट, सिरियस पेशंट आला आहे, ज्याला हृदयाचा त्रास आहे आणि त्याला घाम येत आहे असं त्याने मला सांगितलं. त्यानुसार मी प्राथमिक उपचार देण्यासाठी त्यांना सांगितलं की तुम्ही एक तपासणी करून घ्या, ECG करून घ्या आणि मला ते लगेच कळवा. त्या पद्धतीने त्यांनी ECG केली आणि मला लगेच पाठवलं. लगेच पाठवल्यानंतर मला आढळलं का पेशंटला हृदयाचा तीव्र झटका आलेला आहे. त्यामुळे मग मी त्यांना प्रायमरी टॅबलेट्स जे हृदयासाठी देतात ते द्यायला लावली आणि लगेच मी जे परिस्थितीत होतो त्याच परिस्थितीत लगेच मी माझी गावीहून हॉस्पिटल येण्यासाठी निघालो. आणि हृदयाचा झटका एवढा तीव्र होता की मी येता येता पेशंटची परिस्थिती एकदम खराब झाली, परत सिरियस झाली आणि मी आलो तोपर्यंत पेशंटला हृदयाचा अतितीव्र झटका आल्यामुळे पेशंट शुद्धीवर नव्हता. तर मी आल्या आल्या जे माझ्या परीने पेशंटचा जीव वाचवण्यासाठी मी माझी सर्व प्रयत्न केले. त्याच्यात मी पेशंटला तोंडामध्ये, श्वासनळीमध्ये ट्यूब टाकली, मग त्यांना मग शॉक दिलं शॉक मशीनने आणि त्याला जे गरज पडले ते सर्व इंजेक्शन सर्व दिले आणि जवळपास एक तास पर्यंत मी पेशंटला जीव वाचवण्यासाठी प्रयत्न केला, पण हृदयाचा अतितीव्र झटका आल्यामुळे पेशंटला जीव वाचू शकला नाही. पण त्याचा तेच राग मनात धरून जे मयत झालेल्या पेशंटच्या रिलेटिव्हने मला, माझ्या स्टाफला, माझ्या भावाला मारहाण करायची सुरुवात केली आणि आम्हाला मारहाण करून हॉस्पिटलची पण तोडफोड करण्याची सुरुवात केली आणि आम्ही पोलिसांना बोलवलं आणि पोलीस आले आणि त्याने कंट्रोल केलं. तर पोलीस जर लवकर आले असते तर आम्हाला जीवाचा पण धोका असता आणि आम्हाला त्याने मारून टाकलं असतं.